चला सुरू करूया आपण आपला सेकंड व्हिडिओ, दहावीचं पॉवर सब्जेक्ट. तर मागच्या लेक्चरमध्ये आपण शिकलो आहे सिरीज सर्किट आणि Parallel Circuit, बरोबर? परत एकदा आपण त्याला बघू, तुम्हाला जेणेकरून नाही समजलं असेल परत एकदा लक्षपूर्वक ऐका. सिरीज सर्किटला आपण मराठीत म्हणतो एकसर मंडळ किंवा मालिका परिपथ. Parallel सर्किटला आपण म्हणतो समांतर मंडळ किंवा समांतर परिपथ, बरोबर? तर सिरीजमध्ये जी धारा आहे, धारा म्हणजे काय, ज्या सर्किटमधून वाहणारा काय करंट आहे तो काय एक समान जातो. म्हणजेच काय, हे सर्किट आहे, इकडे लक्ष द्या, सर्किट आहे, इथं बॅटरी जोडलेली आहे आपण, इथं रेजिस्टर आहे, इथं तीन काय आपल्याकडे लाईट आहे. ज्या घटकामधून काय एखाद्या घटकातून काय आहे करंट काय जातो, सेम जातो, बरोबर? म्हणजे आयची व्हॅल्यू काय असेल इथं, I equal to I one असेल, I to असेल आणि I three असेल, बरोबर? किती तीन लाईट आहे, तीन करंट येईल, I one I two I three, ते इक्वल असेल कशाच्या, आयच्या. जितका आय असेल, समजा I to ampere आहे, I one पण किती असेल, टू अँपियर, सगळ्यांना काय असेल, एक समान असेल. येत्या लक्षात? म्हणजे काय करंट काय एक समान आहे आपल्या सिरीज सर्किटमध्ये. दुसरीकडे काय Parallel Circuit आहे, बरोबर? Parallel सर्किटमध्ये काय आहे, आय जो आहे काय जातो, विभागला जातो. काय जातो, विभागला जातो. म्हणजेच काय, इथून बॅटरीतून करंट वाहतोय, इथं सध्या काय आय आहे, जेव्हा तो मंडळामध्ये जातो, एल वन आणि एल टू मध्ये जातो, तिथं काय करंट काय होतो, डिव्हाइड होतो. म्हणजेच काय I one plus I two ची काय होती, बेरीज होती, बरोबर? समजतंय? सेम तसंच काय आहे, विद्युत दाब म्हणजे काय व्होल्टेज आहे, घटकामध्ये तो काय जातो, विभागला जातो. इथं काय विभागला जातो, इथं काय एल वन ठिकाणी काय आहे व्होल्टेज व्ही वन आहे, एल टू ठिकाणी काय आहे व्ही टू आहे आणि लाईट थ्रीला काय आहे व्ही थ्री आहे. सेम Parallel सर्किटमध्ये काय होईल, सर्व शाखेमध्ये तो काय असेल, एक समान असेल. म्हणजेच काय इथं लाईट एल वन आहे, इथं काय एल टू आहे, तर दोघांमध्ये काय असेल तो सेम असेल, एक समान असेल. इकडची पण तुम्ही डायग्राम आकृती बघू शकता. इथं पण काय आहे, हे पॅरलली एकाच्या वर एक, इथं पण काय आहे बॅटरी सोबत काय ते पॅरलल आहे. म्हणजे इथे एल वन आहे, इथं एल टू आहे, इथं काय एल थ्री आहे, R one R two R three आहे. इथं काय करंट काय होतो, विभागला जातो, I one I two I three होतो, बरोबर? तिसरं काय आहे प्रतिरोध. प्रतिरोध म्हणजे म्हणजे काय, ज्या काही बल्बच्या पहिले काय लावतो आपण, एक रेजिस्टर लावतो, बरोबर? बल्बच्या पहिले आपण काय एखाद्या घटकाच्या पहिले किंवा एखाद्या उपकरणाच्या पहिले काय लावतो, रेजिस्टर लावतो, त्याची काय होती, बेरीज होती. तर आर असेल, R one plus R two असेल, बरोबर?
सेम पॅरललमध्ये काय होईल? ते सेम होईल का? नाही. व्यस्त बेरीज म्हणजे काय? Reciprocal of resistance. Reciprocal म्हणजे काय? वन अपॉन आर वन आहे. सेम आर वन कसं येईल? डिवाइडमध्ये येईल. इथं काय येईल? न्यूमरेटर. इथं काय? डिनॉमिनेटर, बरोबर? One upon R one plus one upon R two. आणि सिरीजमध्ये जर एखादा बल्ब, हा बल्ब खराब झाला, हा पूर्ण मंडळ काय होईल? बंद पडेल. म्हणजे काय, हे सर्किट जे काय बंद पडेल आणि पुढचं लाईट लागेल का? नाही. तर पॅरललमध्ये काय होईल? एखादा बल्ब खराब झाला तर दुसरा बल्ब चालू राहील, तिसरा बल्ब चालू राहील. जितके बल्ब तुम्ही लावलेले पॅरललमध्ये, एक खराब झाला तर बाकीचे सर्व चालू राहतील. अशा प्रकारे सिरीज आणि पॅरललचं काय आपण डिफरन्स बिटवीन बघितलंय. I hope तुम्हाला लक्षात आलं असेल. तर.